लातूर जिल्ह्यातील किल्लारी भादा औसा रैनापूर चाकूर मुरूड या पट्ट्यांमध्ये दुकाने काही सिगरेटची दुकाने गुटक्याची दुकाने बार घरफोड्या यांचं प्रमाण वाढलेलं होतं त्या अनुषंगाने मान्य पोलीस अधीक्षक साहेबांनी स्थानिक गुन्हे शाखा आणि संबंधित पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी यांच्याकडून सगळ्या ह्या झालेल्या गुन्ह्यांचा आढावा घेतला आणि त्या अनुषंगाने हे गुन्हे थांबवण्यासाठी त्याचबरोबर हे उघडकीस आणण्यासाठी त्यांना विशेष सूचना दिलेल्या होत्या त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेच्या तीन टीम औसा पोलीस स्टेशनची टीम बाधा पोलीस स्टेशन टीम आणि बाकी जे लगतचे जिल्ह्याच्या बॉ बॉर्डरवरचे जे पोलीस ठाणे त्यांच्या टीम रात्रीच्या गस्त त्यांनी वाढवली होती त्याचबरोबर स्थानिक नागरिकांना रात्रीच्या पेट्रोलिंगमध्ये येण्यासाठी आणि हे मदत करण्यासाठी पोलिसांना आवाहन करत होते त्याच अनुषंगाने काल रात्री त्या सुमारास औसा बादा दोन्ही पोलीस स्टेशनचे ते रात्रगस्तीचे अधिकारी अंमलदार पेट्रोलिंग करत असताना शिवली मोड व सिंदाळा येथे काही लोकांना जे आपल्या आव्हानानुसार आपल्याला रात्रीच्या गस्तीच्या वेळेस मदत करत होते काही लोकांनी चारचाकी मालवाहू वाहन टाटा मॅजिक जे आपण म्हणतो ती संशयास्पदरित्या औसा तुळजापूर रोडवर मागे पुढे येताना आपल्याला दिसत होती सतत औसा आणि बद्याच्या रात्रगस्तीच्या अधिकारी अंमलदारांना कल्पना दिली त्या अनुषंगाने प्रभारी अधिकारी त्यांचा सर्व स्टाफ त्या ठिकाणी गेला असता नागरिकांनी तो जे गा वाहन होतं ते घेरण्यासाठी आणि त्यांना ताब्यात घेण्यासाठी आपल्याला मदत केलेली आहे सदर वाहनामध्ये आपल्याला एकूण पाच संशयित हे सम मिळालेले त्यांची नामे नावे अनुक्रमे रिहान मुस्तफा शेख रानाल परळी बीड अनवर खान जलाल खान पठाण परळी बीड आफिज शेख परळी बीड सादिक मोहम्मद आणि फारुख नबी शेख असे पाच लोक आपल्याला घातक शास्त्रांशी ज्यामध्ये कटावणी कोयता लाकडी दांडकेस स्टील रॉड अशा प्रकारचे जे सगळं घातक हत्यार होते दरोडा टाकण्याच्या उद्देशाने ती ती ते असताना ते मिळून आणले ते पाच लोक आपण ताब्यात घेतलेले आहेत आणि त्यातले काही तीन लोकं जे होते अजून तीन लोक होते एकूण आठ आरोपी होते ते तीन लोक पळून गेले आहेत त्यांच्यामागं आमचे पथक त्यांना शोधण्यात गेलेले आहे त्यांचे वाहन आणि त्यांच्याकडचे वस्तू आणि हत्यार हे सगळे म्हणून सात लाख एकाहत्तर हजार दोनशे रुपयाचा मुद्देमाल त्यांच्याकडून जप्त केलेला आहे सदर आरोपींची पार्श्वभूमी बघता या आरोपींविरुद्ध यापूर्वीही घरफोडी रॉबडीसारखे गुन्हे दाखल आहेत त्याचा आम्ही शोध घेत आहोत त्याच पद्धतीने सदरच्या आरोपींनी लातूर जिल्ह्यात पो त्या पोलीस स्टेशनची नावे मागाशी नमूद केली त्याचबरोबर काही ठिकाणी घरघोडे केलेले असण्याची शक्यता आहे त्या अनुषंगाने आम्ही तपास करतो आहे त्याच पद्धतीनं ते गुन्हे उघडकीस येतील हा आमचा प्रयत्न राहील आणि आपल्या जिल्ह्याबरोबरच आपल्या लगतचे जे जिल्हे आहेत तिथूनही काही गुन्हे केलेचे आम्हाला शंका आहे त्या पद्धतीनं आम्ही तपास करू आणि त्याबाबत आपल्याला लवकरच कळवण्यात येईल आता तो तपासाचा भाग आहे परंतु प्राथमिक आमचा अंदाज असा आहे की त्यांनी औसा भादा किल्लारी रैनापूर वाढवणा अहमदपूर हा जो पट्टा आहे उदगीर त्या पट्ट्यामध्ये त्यांनी घरपुढे केलेल्या कबुलीची शक्यता आहे आणि त्या पद्धतीने आम्ही तपास करतो